स्वागत आहे आपलं healthbabamarathi या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत एक नव्या वेगळ्या विषयावरती. आपला gut म्हणजे काय, गटला दुसरा मेंदू का म्हटलं जातं आणि पचनसंस्थेशी आणि गटचा काय संबंध आहे आणि probiotics चे महत्त्व काय, या विषयावर आपण आज जाणून घेऊ. काय तर gut म्हणजे आपल्या शरीरातील लहान आतडे, मोठे आतडे म्हणजे इंटेस्टाईन. ते इंटेस्टाईनमधले जे मायक्रोब्स आहे, जीवाणू आहे, ते जीवाणू आपल्या आतड्यामध्ये लाखो कोटीन असतात. हे जीवाणू आपल्या शरीरामध्ये शरीरातील जे आपण अन्न खातो ते अन्न पचवण्यासाठी, ते अन्न शोषून घेण्याकरता आणि आपल्याला जे रोग होतात ते रोगचं संरक्षण करण्यासाठी हे जीवाणू काम करत असतात. म्हणून याला मायक्रोब्स असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर हे तर आपला हा gut म्हणजे जे जीवाणू आहे ते जीवाणू किती महत्त्वाचे आहे, आपल्या मेंदूवरती ते कसे परिणाम करतात हे आपण थोडक्यात बघूया. पहिलं जे जीवाणू आहे, जे जीवाणू आपल्याला पचवण्यासाठी, ते ऑब्झर्वेशन करण्यासाठी जसे लागतात, तसं काही केमिकलसुद्धा तयार करण्यासाठी 90% केमिकल जे सेरोटिन नावाचं जे आनंद आपल्याला जे देतं ते केमिकलसुद्धा आपल्या गटमध्येच तयार होतं. त्यामुळे याला दुसरा मेंदूसुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर नैराश्य झाले, चिंता झाले, चिंता येणं, नैराश्य येणं हे सुद्धा आपल्या गटवरती सुद्धा डिपेंड आहे. कारण की आपलं gut जर चांगलं नसेल, आपण आपली जी पचनक्रिया जी चांगली नसेल तर आपल्याला सुद्धा नैराश्य आणि चिंता येण्याचे खूप चान्सेस असतात. त्यामुळे probiotics चा खूप महत्त्वाचा रोल आहे की probiotics हे आपल्याला सिक्रेशनसाठी, एन्झाईम सिक्रेशनसाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि त्यानंतरच मेंदू आपल्याला रिॲक्शन देतो की आपलं नैराश्य येणं, त्यानंतर तणाव वाढणं याचा परिणाम. तर आपण probiotics चा शब्द निघाला होता, तर probiotics म्हणजे काय ते आपण थोडक्यात समजून घेऊ. probiotics म्हणजे सूक्ष्मजीव, म्हणजे सूक्ष्मजंतू जे आपल्या गटमध्ये असतात. तर हे gut आपल्याला एक नैसर्गिकरित्या आहे, पण अजून मिळवण्यासाठी, आपला gut चांगला राहण्यासाठी त्यामध्ये नैसर्गिक जे अन्न आहेत ते अन्न आहे, ताक आहे, दही आहे, त्यानंतर इडली आहे, डोसा आहे, बघा, जुने लोक पहिले सकाळी सकाळी दुपारच्या टायमाला जेवण झाल्यानंतर ताक पित होते. ते ताक का पित होते की आपलं जे gut आहे, आपलं जे पचनसंस्था आहे ती चांगली राहत होती आणि जे खाल्लेलं अन्न आहे ते सुद्धा पचत होतं. म्हणून आपल्याला नैराश्य चिंता त्यावेळेस काही नव्हती. probiotics घेण्याचे फायदे काय आपण ते थोडक्यात बघूया. probiotics घेतल्यामुळे पहिलं तर पचनक्रिया सुधारते. दुसरी गोष्ट जी बद्धकोष्ठता असते, त्यानंतर गॅस पोटात होणे, acidity होणे हे हळूहळू कमी होत जाते. त्यानंतर आपले जे मानसिक आजार आहेत ते आजारसुद्धा कमी होते. त्यानंतर विषय काय, आपलं पचनक्रिया चांगली असेल तर आपल्याला जे नैसर्गिकरित्या जे हार्मोन आहेत ते तयार व्हायला लागतात, त्यामुळंसुद्धा हे probiotics खूप महत्त्वाचे आहेत.